नमस्ते, मी सीमा आपल्या Annapurna recipeमध्ये सर्वांचं स्वागत करते आणि आजची रेसिपी सादर करते. तर आजची रेसिपी अगदी आपल्या घरगुती साधनांपासून बनलेला रवा केक. त्यासाठी घेतलेले साहित्य आहे या दोन वाटीभर जे हे माप वाटीचं घेतलेलं आहे. इथे दही घेतलेलं आहे मी एक वाटी आणि ह्याच वाटीने मोजून दोन वाटी हा रवा घेतला आहे. त्यानंतर याच वाटीने मोजून एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी साखर आणि तेल आणि त्यासाठी मी इसेन्स घेतला आहे, पायनॅपल फ्लेवर इसेन्स घेतलेला आहे आणि कस्टर्ड पावडर. तर आपण चालू करूया. सर्वप्रथम हा रवा आपण कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. मी छान गाळून घेतलेला आहे रवा आणि दोन वाटी रव्याबरोबर एक वाटी साखर. त्यानंतर याच्यामध्ये मी दही घालते आहे, दूध आणि तेल. छान आता आपण याला मिक्सरमध्ये काढून घेऊया. आता छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी पोहे खायच्या चमच्याने बेकिंग पावडर टाकते. पूर्ण पोहे खायच्या चमच्याभर हे बेकिंग पावडर आहे आणि यासोबत भज्यांचा जो आपण सोडा यूज करतो तो सोडा सुद्धा टाकते. तो कमी प्रमाणात टाकते आहे. सोडा जास्त टाकला तर पूर्ण बे आपला जो बेस आहे केकचा तो पूर्णतः बेकार होईल, त्यामुळे प्रमाण त्याचं घेऊन टाकते. याच्याऐवजी सोडा सु सोडाऐवजी इनोसुद्धा घालू शकता. आणि सोबतच पायनॅपल इसेन्स आहे, तो तुम्हाला जो फ्लेवर आवडते तो तुम्ही घालू शकता. ते मी त्या चमच्याने एक चम्मच घालती आहे. माझ्याकडे कुकरचं भांडं जे होतं ते मी याला तेल लावून त्याच्यामध्ये मैदाची पूड अशी छान हे करून घेतली आणि त्याच्यानंतर मी जे आपलं मिक्स केलेलं मिश्रण होतं ते यामध्ये छान ह्या प्रकारे व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण कुकरमध्ये मीठ टाकलेलं आहे, बघू शकता. आणि आपण भांडं ठेवूया आणि पस्तीस मिनिट छान आता होऊ देऊया याला झाकण ठेवून. चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेतलेला आहे. बघा केक आपला छान झालेला आहे. आता थंड होऊ देऊ. केक छान आपला थंड झालेला आहे. आता मी तो प्लेटाच्याद्वारे काढून घेणार आहे. बघा पे प्लेट अशी छान पालथी केली आहे आणि हा आता डब्बा मी असा पालथा करणार आहे. तर बघू शकता केक कसा छान आपला पंजी झालेला आहे. बघू शकता बघू शकता केक आपला असा छान झालेला आहे. तर आपला आता इथे रवा केक डन झालेला आहे, केक रेडी झालेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.
चल ठेवतो मग हा. मी आता जेवतो ना, ड्युटीवर जातो हा. हा ठीक आहे.